शांत वातावरणात निसर्गाच्या कुशीत वसलेलं मन चित्त एकाग्र करणारं, मनाला शांतता देणारं असं हे महादेव मंदिर. जवळजवळ पस्तीस वर्ष जुनं हे मंदिर आहे. आत्ता या मंदिराचं नाव जागनाथ महादेव मंदिर असं असलं तरीसुद्धा पूर्वी नर्मदेश्वर महादेव मंदिर म्हणून हे मंदिर ओळखलं जायचं. सोनी टी व्हीवरील फेमस कॉमेडी सिरियलचं शूटिंग या ठिकाणी झालेलं आहे. कोणती सिरियल ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आहे नागपंचमी, आपला श्रावणातला पहिला सण. सकाळी नागपंचमीची जवळच्या देवळात जाऊन पूजा केली आणि आज आत्ता आपण इथे आलेलो आहोत ते जागनाथ महादेव मंदिर, जे आहे घोडबंदर रोडला, म्हणजे मीरा रोड आणि ठाणा यांच्या जवळजवळ मध्ये आहे असं आपण म्हणू म्हणू शकतो. तर या मंदिराबद्दलची थोडीशी माहिती मी आपल्यासोबत शेअर करते. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
या ठिकाणी येण्यासाठी आपण बसने येऊ शकतो, स्वतःच्या व्हेकलने येऊ शकतो, रिक्षाने येऊ शकतो. ठाणा स्टेशनपासून अंदाजे सांगते चौदा किलोमीटर आहे, तर मीरा रोड स्टेशनपासून जवळजवळ नऊ किलोमीटर इतकं हे अंतर आहे. आज आहे नागपंचमी, आपला श्रावणातील पहिला सण. सकाळीच इथे जवळच्या मंदिरात आले पूजेसाठी. आपल्या सगळ्या रूढी परंपरा चालीरीती लहानपणापासून मी माझ्या आईकडून शिकत आले. आमच्याकडे नागपंचमीच्या दिवशी नागोबाला हळद कुंकू लावून गोमेटा वाहतात, दूध लाह्या वाहतात. अर्थातच प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. नागपंचमी झाली की आई म्हणते बरोबर महिन्याने आता गणपती बाप्पा येणार, मग ती गणपतीच्या तयारीलाच लागायची. असो, आता या राहिल्या सगळ्या आठवणी. हा आहे घोडबंदर रोड आणि या रोडला लागूनच हे मंदिर आहे. या ठिकाणी आपल्याला हा गेट दिसतोय. या गेटमधून आता आपण आतमध्ये जाणार आहोत. या ठिकाणी आपल्याला चप्पल काढूनच वरती जायचं आहे. इथून चढून वरती जायचं आहे. जवळजवळ शंभर पायऱ्या या ठिकाणी आहेत.
आपण नेहमी मंदिरात जातो तेव्हा स्पेशली सणांच्या दिवशी खूप गर्दी असते, गजबजाट असतो, खूप आवाज असतो, भरपूर वेळ आपण लाईनमध्ये उभं असतो आणि जेव्हा आपण दर्शन घेतो ना तेव्हा ते अगदी काही क्षणापुरतंच असतं, लगेच आपल्याला त्या ठिकाणाहून बाजूला केलं जातं. इथे मात्र तसं नाही आहे. आपण शांतपणे या ठिकाणी दर्शन घेऊ शकतो, एकाग्र चित्ताने बसून परमेश्वराचं नामस्मरण जप करू शकतो. या ठिकाणी अभिषेक सुद्धा केला जातो. काही ठिकाणी महादेवाच्या मंदिरात गाभाऱ्यात प्रवेश दिला जात नाही, तसंच या मंदिरात देखील गाभाऱ्यात प्रवेश दिला जात नाही. आपण जल घेऊन ते ब्राह्मणाकडे द्यायचं, ब्राह्मण ते पिंडीवरती अर्पण करतात. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करताना आपण प्रथम नाव घेतो गणेशाचं. त्या गणेशाची मूर्ती या ठिकाणी आहे. सगळंच वातावरण या ठिकाणचं मन प्रसन्न करणारं आहे. या ठिकाणी आहे शंकर आणि पार्वती यांची मूर्ती, मारुती आहेत बरोबर. छान असं प्रसन्न वाटतंय. मंदिरातून असं दृश्य दिसतंय. समोर दिसतोय हा घोडबंदर रोड. छान शांत असं वातावरण आहे. आपण गेटमधून आतमध्ये आल्यावर या पायऱ्या या ठिकाणी चढून वरती आलो, पण या ठिकाणी दुसरा रस्ता देखील आहे. आपण जर गाडीने आलो तर डायरेक्ट वरती येण्यासाठी हा दुसरा रस्ता देखील या ठिकाणी आहे, गेटच्या बाजूलाच आहे. या ठिकाणी गाड्या आपल्याला पार्क केलेल्या दिसत आहेत. पावसामुळे या ठिकाणचं वातावरण खूप छान आहे. आजूबाजूला सगळं जंगलच आहे, त्यामुळे या ठिकाणी माकडं देखील पाहायला मिळतात. आत्ता इथे कुठे मिळाली नाहीयेत, पावसामुळे असेल कदाचित.
निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं छोटंसं पण शांत वातावरण असलेलं छान असं हे मंदिर आहे. छोटासाच अगदी व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.